मंडळी, आज आपण 2 फेब्रुवारीच्या भागाचा सविस्तर आढावा घेणार आहोत आणि आजचा भाग खरंच भावनिक, तणावपूर्ण आणि महत्त्वाच्या घडामोडींनी भरलेला होता. भागाची सुरुवात होते सायली आणि रविराज यांच्या हळव्या क्षणाने. सायली प्रेमाने रविराजांना जेवू घालते आणि तेव्हा घरातलं वातावरण भावूक होतं. नातं रक्ताचेच असावं असं नाही, हे वाक्य पुन्हा एकदा अधोरेखित होतं. रविराज सायलीला वचन देतात की आता ते खचणार नाहीत आणि ज्याने त्यांच्या आयुष्याचा नाश केला त्याला योग्य शिक्षा मिळवूनच ते शांत बसतील. यानंतर अर्जुन आणि सायली यांचा संवाद दाखवण्यात आला आहे. नागराजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर अर्जुनला बसलेला धक्का आणि सायलीला रविराजांची झालेली अवस्था बघून आलेली वेदना दोघेही व्यक्त करतात. या सीनमध्ये सायलीचं भावनिक समजूतदारपण पुन्हा एकदा दिसून येतं. अर्जुन सायलीचं मनापासून कौतुक करतो आणि तिच्या आधार देण्याच्या स्वभावामुळे आपण किती नशीबवान आहोत हे सांगतो. सकाळचा सीन थोडा हलका वाटतो. सायली लवकर उठून चहा बनवते आणि प्रतिमा आत्या व सायली यांच्यात एक भावनिक संवाद होतो. प्रतिमा आत्या सायलीचे आभार मानतात, कारण रविराजांना सावरण्याचं काम सायलीने फार मायेने केलं होतं. इथेही पुन्हा एकदा मानलेल्या नात्यांची किंमत सायली किती जपते हे दिसतं. आता भागाला खरी कलाटणी मिळते ती नागराज आणि महिपतच्या जेलमधल्या सीनमुळे. महिपत मुद्दाम नागराजला चिडवत असतो, त्याच्या बायकोबद्दल, व्हिडिओबद्दल आणि अटकेबद्दल टोमणे मारतो. पण नागराज शांत बसत नाही. उलट तो महिपतला मोठी धमकी देतो. साक्षी जिवंत असल्याचं सत्य तो बाहेर काढू शकतो हे संकेत तो स्पष्टपणे देतो. त्यामुळे महिपतही गप्प बसतो. इथेच प्रेक्षकांना कळतं की कोर्टात महिपत सध्या तरी नागराजच्या विरोधात साक्ष देणार नाही. दुसरीकडे रविराज आणि अर्जुन कोर्टाच्या तयारीत पूर्णपणे गुंतलेले दिसतात. जुन्या फाईल्स, अपघाताच्या नोंदी, तारखा सगळं पुन्हा तपासलं जातं. रविराजांना आता स्पष्ट जाणवतं की नागराजने किती थंड डोक्याने सगळा कट रचला होता. वकील म्हणून ते प्रत्येक लूपहोल शोधायचा प्रयत्न करत आहे. यानंतर सुमन काकूंची कोर्टासाठी तयारी सुरू होते. अर्जुन, रविराज आणि सायली मिळून तिला मानसिकदृष्ट्या मजबूत करण्याचा प्रयत्न करतात. वकील कसे प्रश्न विचारू शकतात, कसं शांत राहायचं, नेमकी उत्तरं कशी द्यायची याची रंगीत तालीम घेतली जाते. सुमन थोडी घाबरते, दमते, पण सायली तिला आधार देते आणि शांत करते. हा भाग खूप वास्तववादी आणि प्रभावी दाखवला आहे. भागाच्या शेवटी प्रिया दाराआडून सगळं ऐकत असते आणि तिच्या मनात भीती निर्माण होते. जर नागराजने सत्य सांगितलं तर तिचं मोठं रहस्य उघड होऊ शकतं. त्यामुळे पुढच्या भागात प्रिया काय पाऊल उचलणार याची उत्सुकता वाढते. प्रोमोमध्ये कोर्टातील मोठे खुलासे, महिपतची चौकशी आणि साक्षीच्या गुप्त हालचाली दाखवण्यात आल्या आहे. अजूनही अनेक सत्य बाहेर यायची बाकी आहे, साक्षी जिवंत आहे, सायलीची खरी ओळख आणि नागराजला होणारी शिक्षा. एकूणच आजचा भाग दमदार होता. कोर्ट ड्रामा आता खऱ्या अर्थाने सुरू झाला आहे. पुढचे भाग अजून जास्त थरारक असणार यात शंका नाही. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? महिपत नागराजच्या विरोधात साक्ष देईल का नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा रिव्ह्यू आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि उद्या पुन्हा भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.